गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Pune शहरात अधूनमधून अपघाताचे थरार होत असतात. सुसाट वाहनांनी अनेक वाहनांना धडक दिल्याचे प्रकार यापूर्वी पुण्यात घडलेत. 15 दिवसांपूर्वी पुणे शहरातील चाकण शिक्रापूर रोडवर अपघाताचा मोठा थरार घडला होता. कंटेनरने अनेक वाहनांना धडक दिली होती. या घटनेत 10 ते 15 जणांना कंटेनरने उडवले. त्यामध्ये एक जणाचा मृत्यू झाला होता. आता पुन्हा पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये एक विचित्र अपघात झालाय. एका पिकअप चालकाने अनेक वाहनांना उडवलंय. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये शुक्रवारी 12:30च्या सुमारास हा अपघात झाला. ताथवडे पुनावळे रस्त्यावर घडलेली ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. भरधाव वेगात निघालेल्या पिकअप चालकाने आधी उजव्या बाजूने येणाऱ्या चारचाकी वाहनाला समोरासमोर धडक दिली. या घटनेत पिकअपचे चाक निखळले. त्यानंतर चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि पार्क असलेल्या दुचाकीलाही पिकअपने ठोकले. ताथवडे पुनावळे रस्त्यावर झालेल्या या अपघातात कोणतीही जीवितहानी नाही. मात्र यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली. चालक मद्यधुंद अवस्थेत होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे. वाकड पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.